क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे, जिल्हा क्रीडा कार्यालय बुलढाणा आणि तालुका क्रीडा समिती Khamgaon यांच्या संयुक्त विद्यमाने काल मुलांच्या क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. काही चार बाय चारशेचा रिले बाकी आहे, तो पण आज संपन्न होईल. आणि आज मुलींच्या क्रीडा स्पर्धा इथं संपन्न होत आहेत. शेवटच्या टप्प्यात ह्या स्पर्धा आलेल्या आहेत. माझ्यासोबत हे वरणगावकर विद्यालयाचे पिंपळे सर आहेत. पिंपळे सर, काही प्रॉब्लेम, काही त्रुट्या असतील तर सांगा, थोडक्यात बोला.
नाही, आजच्या कार्यक्रमाचं आयोजन खूप छान झालेलं आहे. विद्यार्थीसुद्धा उत्साहानं यामध्ये भाग घेत आहेत आणि बरेचसे विद्यार्थ्यांच्या इव्हेंट संपलेले आहेत, तरी पण ते जे राहिलेल्या इव्हेंट्स पाहण्यासाठी इथं थांबलेले आहेत. हे सर्व या सर्व पाहून विद्यार्थ्यांचा खेळामध्ये किती उत्साह आहे हे लक्षात येते.
व्यवस्थेबद्दल सांगा.
आणि इथं जी व्यवस्था आहे पाण्याची, त्यानंतर ग्राउंड वगैरे खूप स्वच्छ आहे, त्यानंतर बाकी व्यवस्थासुद्धा चांगली झालेली आहे विद्यार्थ्यांची आणि सर्व विद्यार्थी आनंदित आहेत आणि कोणत्याही विद्यार्थ्याची कंप्लेंट नाही आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद धन्यवाद सर. गोटी सर, तुम्ही कुठून आहे?
आम्ही बोरेडगाव,
बोरीवडगाव. कोणती शाळा?
अ, स्वर्गीय कृष्णराव रामजी पाटील इथून आलेलो आहे.
बरं, कालपासून या स्पर्धा सुरू आहेत, याबद्दल काय तुमचं वैयक्तिक मत?
तरी अ, वैयक्तिक मग माझा असा आहे की ज्या पण इथं मैदानी स्पर्धा झालेल्या आहेत ते मुलांनी सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं सर्व अ, स्पर्धा घेण्यात याव्यात आणि आम्हाला आनंदात ठेवण्यात यावे.
ठीक आहे, धन्यवाद सर. हे रिलेची शर्यत सुरू आहे, बघा सर्वजण बिलकुल स्पर्धेचा आनंद घेत आहेत. माझ्यासोबत जिल्हा परिषद पी राजाचे इंगळे सर आहेत. जिल्हा परिषद पी राजा इंगळे सर गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून आपल्या या मैदानावर येतात. कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल अनेक स्पर्धेमध्ये त्यांचा सहभाग असतो. त्यांचे विद्यार्थी बरेच राज्यस्तरावर पण गेलेले आहेत. मी इंगळे सरांना विचारतो की सर, स्पर्धेबद्दल तुमचं मत काय? सर, थोडक्यात मत सांगा आपलं.
क्रीडा संयोजक मुलांडे सर यांनी खूप छान प्रकारे इथे मैदानी स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडलेल्या आहेत. काही सामने अजून बाकी आहेत. त्यांची पाण्याची व्यवस्था, चहा पाणी, नाश्ता पाणी हे सर्व व्यवस्थित करून सगळ्या मुलांचा उत्साह वाढवलेला आहे.
पंचा वगैरे बाकी काही प्रॉब्लेम?
बाकी काही प्रॉब्लेम नाही, सर्वांच्या मिळून मिसळून सर्व हा व्यवस्था होती.
व्यवस्थित आहे ना सर्व? हॉस्पिटलची व्यवस्था होती, दवाखान्याचे लोक होते, मॅडम होत्या.
मॅडम होत्या, डॉक्टर होते. हो.
ठीक आहे सर, धन्यवाद. सर आहेत आज यांचे मुख्याध्यापक पण इथं हजर होते. सावित्रीबाई फुले शहापूर यांचा संघ कबड्डीमध्ये काल विजय झालेला विभागीय स्तरावर. तर मी तालुका क्रीडा समितीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतोय.
आणि नुकतंच रिले झाले रिले झाले ना.
माझ्यासोबत आहेत सर, थोडक्यात मत सांगा, तालुका मैदानी स्पर्धा कशा सुरू आहेत कालपासून?
तालुका क्रीडा मैदानी स्पर्धेचं खूप सुंदर प्रकारचं आयोजन या ठिकाणी तालुका क्रीडा संयोजक आमचे मित्र श्री अनिल मुलांडे सरांनी व्यवस्थित पद्धतीनं केलेलं आहे. प्रत्येक ग्राउंडवर या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीनं साहि साहित्य पोचते आहे. सोबत त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीनं, संपूर्ण पद्धतीनं अं, पंचांची नियुक्ती करण्यात येत आहे आणि विद्यार्थ्यांना फार उत्साहाच्या वातावरणामध्ये या.